कोल्हापूर जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या बदली प्रक्रियेत मोठा घोटाळा समोर आलाय. बदलीसाठी सादर केलेल्या दिव्यांग प्रमाणपत्रांची तपासणी केली असता त्यापैकी सव्वीस शिक्षकांची प्रमाणपत्र बोगस आढळून आले. यातील चार शिक्षकांना यापूर्वीच निलंबित करण्यात आलंय. उर्वरित बावीस शिक्षकांवर कारवाईची प्रक्रिया सुरू झाली. या शिक्षकांवर फौजदारी गुन्हा दाखल होण्याची शक्यता असल्यानं शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे. कोल्हापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी या संदर्भात माहिती दिली.
एक कॅटेगरीमध्ये जे दिव्यांग शिक्षक आहेत, स्वतः दिव्यांग आहेत किंवा त्यांचे मुलं दिव्यांग आहेत किंवा त्यांचा स्पाऊस दिव्यांग आहे किंवा अन्य काही अशा कॅटेगरी आहेत की हेल्थ रिलेटेड इश्यू, जसं कॅन्सरग्रस्त त्यांचे स्पाऊस असतील, अशांच्या बाबतीमध्ये आपल्याला लाभ दिला जातो. तर लाभ काय दिला जातो, त्यांना सगळ्यात प्रथम प्राधान्य मिळतं बदलीसाठी. प्रथम प्राधान्य बदलीसाठी मिळाल्यामुळे त्यांना दोन फायदे होतात. एक फायदा असा होतो की त्यांना जर बदली नको असेल तर नकार देण्याची सुविधा आहे आणि बदली हवी असेल तर प्रथम प्राधान्य मिळतं, त्यामुळे त्यांना ती प्रायोरिटी मिळते. आणि याच्यामध्ये आमच्याकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की काही शिक्षकांनी U D I D card जे आहे, जे दिव्यांग व्यक्तीला दिलं जातं, ते U D I D card bogus दिल्याच्या काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या, काही संघटनांच्या पण तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या. म्हणून मग आम्ही काय केलं की जेवढे आमच्याकडे तीनशे छप्पन्न शिक्षक असे होते की त्यांनी हेल्थ रिलेटेड गोष्टींसाठी संवर्ग एकचा लाभ घेतला होता, ह्या तीनशे छप्पन्न लोकांचं रिव्हेरिफिकेशनसाठीचे प्रस्ताव आम्ही सी पी आरला पाठवले होते. मग सी पी आरशी त्यांचे जे एच ओ डी होते दिव्यांग सेलचे, त्या एच ओ डीशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की एवढे तीनशे छप्पन्न लोकांचं एका दिवशी किंवा चार दोन दिवसामध्ये तपासून देणं आम्हाला शक्य नाही, तर त्या त्याप्रमाणे तुम्ही त्याचं बायफर्केशन करा. उदाहरणार्थ पहिल्यांदा आम्हाला सतरा लोकांची एक यादी प्राप्त झाली होती. ह्या सतरा लोकांच्या यादीमध्ये एक दोन तीन अशा कॅटेगरी आल्या होत्या की फॉर एक्झाम्पल आता दोन लोक आम्हाला असे लक्षात आले की ती ऑलरेडी मयत झाली, त्यामुळे त्यांचा समजा काही इश्यू नाही. किंवा काही लोक असे होते की त्यांना रिजेक्ट केलं सिस्टीमद्वारे, त्यांनी क्लेम केला होता पण आम्ही इथे त्यांना रिजेक्ट केलेला असल्यामुळे किंवा बीओ लेवलवर रिजेक्ट केलेला असल्यामुळे त्यांनी पण लाभ घेतला नव्हता. पण काही लोक असे होते की त्यांनी बदलीचा लाभ घेतला होता पण ते तपासणीला उपस्थित राहिले नाहीत, किंवा काही मंडळी असे होते की ज्यांनी बदलीचा लाभ घेतला, तपासणीला पण गेले पण डॉक्युमेंट त्यांनी सबमिट केले नव्हते. मग असे चार लोक आम्हाला त्या सतराच्या यादीतले लक्षात आले होते. त्या चार लोकांना आम्ही नोटीस दिली, खुलासे घेतले, खुलासे अमान्य करून आम्ही त्यांना निलंबनाची कारवाई ऑलरेडी केलेली आहे. आमच्याकडे असे काही मंडळी मिळालेले आहेत की U D I D card deactivated, U D I D certificate surrendered, no record found on U D I D, त्यानंतर व्हेरीफाईड अँड फाउंड इनकरेक्ट असे शिक्षकांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. तर असे आमच्याकडे बावीस शिक्षक आहेत. याचे रिपोर्ट आम्हाला त्यांचं जे वैद्यकीय मंडळ आहे सी पी आर मधलं वैद्यकीय मंडळाच्या सहीनं आम्हाला आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे आम्ही आता ह्या बावीस लोकांवर पुढील कारवाई करणार आहोत.
जिल्ह्यातील एकूण तीनशे छप्पन्न शिक्षकांनी दिव्यांग प्रमाणपत्र सादर केली होती. दिनांक एक सप्टेंबर पासून या प्रमाणपत्रांची पडताळणी सुरू झाली. तपासणीसाठी शिक्षकांना छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. आतापर्यंत तीनशे पंचावन्न शिक्षकांचे अहवाल प्राप्त झाले. त्यापैकी तीनशे दोन शिक्षकांचे प्रमाणपत्र वैध असल्याचं निष्पन्न झालं. मात्र सव्वीस शिक्षकांचे प्रमाणपत्र सदोष आढळले आहेत. तसेच सत्तावीस शिक्षकांचे प्रमाणपत्र अन्य कारणामुळे किंवा पुढील तपासणीसाठी पुणे आणि मुंबई येथील रुग्णालयांना पाठवण्यात आले.
आता ॲक्च्युअल आमचं पहिली स्टेप असणार आहे की आज आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस देणार आहे. नैसर्गिक न्यायतत्वानुसार कुठलीही गोष्ट प्रशासनामध्ये जर आपल्या लक्षात आली तर आपण त्यांना खुलासा करायची संधी देतो. त्यामुळे आज सी ओ सरांच्या सहीनं आमची नोटीस जाईल, त्यांना आम्ही खुलासा करण्याची संधी देऊ, कारण आमच्या रेकॉर्डवर हे आलं, याच्याबाबत तुमचं काय मत आहे, त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली जाईल. त्यांनी त्याची बाजू मांडल्यानंतर त्यांचा खुलासा समाधानकारक असेल तर ओके, त्यांचा खुलासा समाधानकारक नसेल तर मात्र मग पुढच्या सगळ्या प्रकारचे ॲक्शन होतील, जसं निलंबन होईल, गरज लागली तर गुन्हा दाखल होईल, गरज लागली तर त्यांचं U D I D card cancel करण्यासाठी सुद्धा पत्रव्यवहार केला जाईल, दिव्यांग कल्याण विभागाकडे देखील पत्रव्यवहार केला जाईल, आर डी डी विभागाकडे पण पत्रव्यवहार केला जाईल.
यापूर्वी तपासणीस गैरहजर राहिलेल्या दोन आणि आवश्यक कागदपत्र सादर न केलेल्या दोन अशा एकूण चार शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. उर्वरित बावीस शिक्षकांवर शासन निर्णयातील तरतुदीनुसार पुढील कारवाईसाठी आरोग्य उपसंचालकांना कळवण्यात येणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.